मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आपण राजाबाबू याला पाहिलं का? सातपूर अशोकनगर रस्त्यालगतच्या सावरकर नगर येथून मोहम्मद राजा शेख उर्फ राजाबाबू हा 11 वर्षांचा मुलगा हरवला आहे. मोहम्मद राजा शेख हा मूळ बिहार राज्यातील भगवानपूर या गावचा आहे. तो सावरकर नगर येथे राहणारा त्याचा भाऊ मोहम्मद जफरुल्ला शेख याच्याकडे फिरण्यासाठी आला होता. दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी तो घरातून गेला, तो सापडलाच नाही. याबाबत सातपूर पोलीस स्टेशनला हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. राजाबाबू याला नाशिकची काहीच माहिती नाही. सोबतच्या छायाचित्रातील मुलगा कोणाला आढळल्या 9304789714 किंवा 8513037268 या क्रमांकावर संपर्क साधावा. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.